तर बघितलं ना काय कुरकुरीत झाली आपली शेव. तुम्हालाही बनवायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Chavan's Kitchenमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी पदार्थामध्ये बनवणार आहोत कुरकुरीत अशी ही तिखट लसूण शेव.
चला तर आता आपण शेवला लागणारं साहित्य बघूया. अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. बेसन आपल्याला लाडूला घेतो असं मोठं घ्यायचं नाही, बारीकच बेसन घ्यायचं. आणि हे मी घरचा मसाला घेतलेला आहे दोन चमचे, आणि हे पन्नास ग्राम लसूण आहे, आणि दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे मोहन टाकायला, दोन मोठे चमचे जिरं, एक चमच मोठा ओवा आणि चवीनुसार मीठ. चला तर आता आपण हे शेवामध्ये आपल्याला जिरं आणि लसूण टाकायचं, त्याचं वाटण करून घेऊया.
चला तर आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण लसूण आणि जिरा पाणी टाकून बारीक वाटून घेऊया. आणि ओवा आपल्याला नंतर पीठ मळताना टाकायचं आहे, तर आपल्याला हे असं बारीक वाटून घ्यायचं आणि ह्याची अशी पेस्ट चाळणीने शोधून घ्यायचं. बघू शकता हे आपलं चांगलं असं बारीक झालेलं आहे. तर आता ह्याला आपण चाळणीने गाळून घ्यायचं, कारण मग आपलं शेवग्यात अटकलं जातं ना, मग ते आपलं चोथा सगळा काढून घ्यायचा, नुसतं पाणी पाणी जिऱ्याचं आणि लसणाचं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं शेवामध्ये. तर बघू शकता तुम्ही की आता मी वाटण करून घेतलेलं हे सगळं असं चाळणीने गाळून घेतलेलं आहे. तर हे चोथा वेगळं केलेलं आहे आणि पाणी सर्व गाळून घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला पाणीच आपण पिठामध्ये टाकायचं. तर बघू शकता आपलं लसूण आणि जिऱ्याचं पाणी तयार आहे. तर आता आपण हे पीठ मळताना पाणी पिठामध्ये टाकणार आहे. चला तर मग आता आपण पीठ मळून घेऊया. इथे मी अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. ह्याच्यात आपण आता थोडीशी चिमूटभर हळद टाकूया. तुम्हाला आता पहिले म अगोदर मसाला दाखवला ते आता मसाला ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. लाल मिरची पावडर, ओवा, तर ओवा तर थोडासा असा हातावर आपल्याला चुरगळून टाकायचा. तर हे असा चुरगळून थोडासा टाकायचा हातावरती आणि मीठ. तर आता आपण ह्याला ना सगळं मिक्स करून घेऊया. तर आता काय करायचं ना आपल्याला, आता ह्याच्यामध्ये असंच कडकडीत दोन चमचे तेलाचं मोहन घालायचं. तेलाचं मोहन घातल्याच्या नंतर आपण काय करायचं, सगळं असं पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळं असं ते एकजीव झालं पाहिजे आणि असं सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं. तर चांगलं असं पिठाला दोन्ही हाताने असं चोळून चोळून घ्यायचं. बघू शकता तुम्ही की असा मुटका झाला पाहिजे, सगळं तेल आपलं ह्या पिठाला लागलं पाहिजे, म्हणजे असं सगळं एकजीव झाला पाहिजे. हे बघा चांगला असा मुटका होईपर्यंत सगळं तेल असं मिक्स करून घ्यायचं. तर आता तेल मिक्स झाल्यानंतर काय करायचं, तर आता आपल्याला हे जिऱ्याचं आणि लसणाचं पाणी जे काढलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. टाकल्याच्या नंतर आपण त्याला ह्याला थोडंसं असं मिक्स करून घेऊया आणि जेवढं आपल्याला पाणी हवं आहे तेवढंच टाकून ह्याच्यात मळून घेऊया. तर हे तुम्हाला दाखवते मी कसं पीठ मळायचं आहे. तर आपल्याला हे जरासं पातळच पीठ मळायचं, कारण आपल्याला शेवग्यातनं मग पिळल्या जाईल.
चला तर आता आपलं हे शेवचं पीठ मळून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही की असं आपल्याला जरासं सैलच मळायचं, घट्ट जर मळलं तर मग आपल्या सोऱ्यातनं पडणार नाहीये आणि पिळायला पण असा त्रास होतो, त्याच्यामुळं असं पा सैलच मळायचं जरासं पीठ. तर पाच मिनिटं आपण ह्याला रेस्ट करायला ठेवून देऊ.
चला तर मग आता इथे मी एक कढई अशी लोखंडाची मोठी घेतलेली आहे. तर आता आपण तळणीसाठी तेल तापायला ठेवूया.
तर मग आता आपण तेल तापले का बघूया. याच्यात गोळा टाकून बघूया. हे बघा, आता पिठाचा गोळा वरती येतोय म्हणजे आपलं तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तर न शेव करताना आपल्याला ही गॅस फास्टच ठेवायचा. जर आपण गॅस कमी ठेवला तर मग आपल्या शेवाच्या ह्याच्यामध्ये पाणी जास्त असतंय ना, पातळ पीठ असतं, त्यामुळे खाली जाऊन बसतं. त्यामुळे आपल्याला गॅस फास्ट गॅसवरती शेव तळून घ्यायची. तर आता आपण गॅस फास्टच ठेवला होता. बघू शकता तुम्ही की आपली शेव खाली जाऊन बसलेली नाहीये, वरती आली. फास्ट गॅस ठेवल्याच्या नंतर अशी वरती येते शेव, कारण ह्याच्यामध्ये पाणी जास्त असते, पातळ पीठ असते शेवचं, म्हणून गॅस फास्टच करून ह्याला शेव पाडून घ्यायची. तर आता ह्याला पलटी करून घ्यायची. आता ना आपल्याला थोडासा मिडियम गॅस करायचा, म्हणजे आपली शेव अशी कुरकुरीत होणार, कडक होणार. आता आपल्या शेवचे शेवचे बबल कमी झालेले आहे, तर म्हणजे आपली शेव चांगली कडक अशी झालेली आहे, भाजली आहे. तर आता ह्याला आपण काढून घेऊया. तर आता एका ताटामध्ये याला ह्याला काढून घेऊ. अशा प्रकारे आपण आता सगळे बाकीचे शेव पण करून घेऊया. बबल कमी झालेले आहे, तर आता आपले शेव शिजलेले आहे, तर आपण ह्याला काढून घेऊया. चला तर मग आता आपले शेव बनवून तयार आहे.
तुम्ही या दिवाळी फराळामध्ये माझ्यासारखी एकदा तिखट शेव बनवून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि हो, तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.